Kolhapurची माणुसकी जगात भारी असून पोलीस दल हे माझं कुटुंब आहे, असं प्रतिपादन Kolhapur परिक्षेत्राहून नाशिक पोलीस आयुक्तपद प्राप्त झालेले विश्वास नांगरे पाटील यांनी केलं. Kolhapur पोलीस दलाच्या वतीनं आयोजित निरोप समारंभ तसंच नूतन विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर सुहास वारके यांच्या स्वागत समारंभात ते बोलत होते. पोलीस दलासह पत्रकारिता तसंच इतर क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
Kolhapur परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांची नाशिक पोलीस आयुक्तपदी नियुक्ती झाली आहे. त्यांच्या जागी मुंबई दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख डॉक्टर सुहास वारके यांची नियुक्ती झाली आहे. त्यांनी गुरुवारी पदभारही स्वीकारला. Kolhapur पोलीस दलाच्या वतीनं गुरुवारी पोलीस गार्डनमध्ये नांगरे पाटील यांना निरोप देण्याचा तसंच डॉक्टर वारके यांच्या स्वागताचा समारंभ आयोजित करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांच्या हस्ते नांगरे पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तर नूतन विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर वारके यांचा सत्कार पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी दैनिक पुढारीचे मुख्य संपादक डॉक्टर प्रतापसिंह जाधव, दैनिक Sakal चे संपादक श्रीराम पवार, दैनिक महाराष्ट्र टाइम्सचे निवासी संपादक विजय जाधव, शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर देवानंद शिंदे, पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख, गृह पोलीस उपाधीक्षक सतीश माने, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीनिवास घाटगे, सांगलीचे पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा, पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप पाटील, केएसबीपीचे सुजय पित्रे, एकनाथ पाटील यांच्यासह विविध मान्यवर आणि परिक्षेत्रातील पोलीस अधिकाऱ्यांनी नांगरे पाटील यांच्या कार्याचं कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या. राजर्षी शाहू महाराजांचे विचार आत्मसात करून जनता आणि पोलीस यांच्यातील सुसंवाद घडवण्याची संधी Kolhapurात काम करताना लाभल्याचं विश्वास नांगरे पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितलं. Kolhapurसारख्या पुण्यनगरीत काम करण्याची संधी मिळाल्यानं आपण भाग्यवान आहे, असं नूतन विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर सुहास वारके यांनी सांगितलं. यावेळी साताऱ्याच्या पोलीस अधीक्षक तेजस्विनी सातपुते, महापालिकेचे नूतन आयुक्त मल्लीनाथ कलशेट्टी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमन मित्तल, पीडब्ल्यूडीचे कार्यकारी अभियंता संभाजी माने, रुपाली नांगरे पाटील यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.